सिल्लोड तालुक्यातील अंभई परिसरात रविवारी आणि सोमवारी जोरदार वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच शेतामध्ये पावसाचे पाणी शिरल्याने कापूस, सोयाबीन, अद्रक या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच काही शेतकऱ्यांची पिके देखील वाहून गेली आहे. अंभई महसूल मंडळामध्ये एकशे एकतीस मिलीमीटर पावसाची देखील नोंद झाली आहे. तालुक्यातील केळणा नदीला महापूर आल्याने केळणा नदी काठच्या अनेक शेतांमध्ये पुराचे पाणी शिरले आणि पिकांचे मोठे नुकसान झाले. केळणा नदीला आलेल्या पुराने अंभई भराडी रस्ते वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. तर अंभई गावाजवळील नदीला आलेल्या पुराने नाणेगाव, जंजाळा आणि घटांबरी वाहतूक देखील ठप्प झाली होती. तसेच वडेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या पुलावरून पुराचे पाणी वाहत असल्याने भाविक भक्तांची गैरसोय झाली. अंभई गावातील बसस्थानक ते ग्रामपंचायत रस्त्याजवळील सिमेंट नालीचे काम अपूर्ण ठेवण्यात आले. त्यामुळे इंदिरानगर वसाहतीतील अनेक घरांमध्ये पाणी शिरले आणि रहिवाशांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अंभई गावातील मुख्य रस्त्यावर पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने काही दुकानांमध्ये पाणी शिरून व्यापाऱ्यांचे नुकसान झाले. शेतीचे झालेले नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि पीक विमा देण्यात यावा अशी मागणी जोर धरत आहे. Anis Beg, M C N news, Ambhai.